बंधू भगिनींनो, माणसाची खरी रूपं दोनच ठिकाणी बाहेर येत असतात. पहिलं त्याचं घरात आणि दुसरं रूप त्याच्या कामाच्या ठिकाणी. आणि या दोन्ही ठिकाणी ज्या माणसाला जवळचं मानलं जातं, मला असं वाटतं त्या माणसाला कधीही आणि कुठेही कोणीही दुरावू शकत नाही. स्वामी सरांच्या बाबतीत जर सांगायचं तर त्यांचे सहकारी त्यांचं वर्णन सच्चा, दिलदार, ध्येयवादी अशा वेगवेगळ्या उपमांमध्ये जेव्हा करतात तेव्हा सहकारी म्हणून त्यांचं त्यांच्या मनामध्ये असलेलं स्थान दिसून येतं. मी विनंती करते श्रीयुत त्र्यंबक वेरुळे यांना, ते स्वामी सरांचे सहकारी आहेत, सहकारी राहिलेले आहेत, त्यांना मी विनंती करते त्यांनी त्यांचं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सोमनाथजी रोडे, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले सोलापूर विद्यापीठाचे पहिले कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामीजी, डॉक्टर पसारकरजी, खके गुरुजी, ज्योतिस्वामी आणि ज्यांचा अमृत महोत्सव आपल्या सर्वांसाठी आनंददायी, प्रेरणादायी, उत्साहवर्धक असं वाटतो, ते खरंच उत्सवमूर्ती आणि त्यांना साथ देणाऱ्या अर्धांगिनी, या सर्वांना प्रथम मी वंदन करतो. आणि सरांचा एक सहकारी म्हणून जवळपास 30 वर्ष सरांच्या बरोबर काम करताना मला जे अनुभव आले आणि ते अनुभव व्यक्त करताना माझे सहकारी या ठिकाणी बसलेले आहेत. ज्या वातावरणामध्ये स्वामी सरांनी शाळेला आकार दिला, अनेक विद्यार्थी घडवले, शिक्षकांना प्रेरणा दिली, त्यांच्याबद्दल बोललंच पाहिजे. स्वाती नक्षत्रातील पावसाचा थेंब जर शिंपल्यात पडला तर त्याचा माणिक मोती बनतो. सरांच्या याच माणिक मोती असलेल्या अपत्यांनी सरांचं आचरण सरांचे विचार अनेकांपुढे आले पाहिजेत या दृष्टीनं हा कार्यक्रम आयोजिला. प्रथमतः मी त्यांना त्रिवार वंदन करतो. आज हा जो कार्यक्रम होतो आहे, सरांचे आप्तेष्ट आहेत, नातेवाईक आहेत, मित्रपरिवार आहेत, त्यांच्याबरोबरचे राहिलेले सहकारी आहेत, त्यांचे विद्यार्थी आहेत. असा सुयोग कदाचित कुठल्या कार्यक्रमामध्ये येत असेल. माणसातलं माणूसपण जेव्हा पुढे येतं तेव्हाच असा सुयोग येतो. इतरासाठी हार तयार करणारं मानवी मन जेव्हा पुढे येतं तेव्हाच असा सत्कार होतो. सरांच्या चांगुलपणाला वंदन केल्याशिवाय आज राहत नाही. आकाशाला क्षितिज नसतं, त्याला जमिनीचा आधार लागतो. सरांच्या जीवनाचं जे व्यापक असं कार्य आहे, या कार्याला सरांनी जोडलेल्या माणसांचं क्षितिज लाभलेलं आहे की ज्यामुळं या क्षितिजावर हे इंद्रधनुष्य आज आपल्याला विलोभनीय असं वाटतं आहे. सरांच्याबद्दल जेव्हा एखाद्याचं कर्म पुढे येतं त्या कर्मातूनच त्यांचा चांगुलपणा उठून दिसतो. शिक्षकाचं जीवन हे विद्यार्थ्याचं पुस्तक असतं असा सरांनी मांडलेला विचार मी 30 वर्ष जपला. त्यामुळं सरांच्याबद्दल ऋण व्यक्त करणं मी माझी इति कर्तव्यता समजतो. बर्दापूर तसं छोटंसं गाव, या छोट्याशा गावातली एक छोटीशी शाळा, मातीच्या भिंती, भिंतीवरची ती पत्र, त्या खोल्या जिथं स्वच्छ प्रकाशही जायचा नाही असं धुसर वातावरणामध्ये विद्यार्थी शिकायचे. पण विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं फार अतूट असं नातं होतं की ज्यामुळं यावरही मात करून सरांनी आपल्या संकल्पना रुजवल्या. त्या भागामध्ये एक वातावरण निर्मिती केली, विश्वास दिला सगळ्यांना, विश्वास घेतला सगळ्यांचा.
सरांनी त्यावेळच्या त्या ग्रामोफोनच्या तपकडीवर वाजणारं या बालानो या रे या, लवकर भरभर सारे या, त्यावेळी 15-16 खेड्यातून मुलं शाळेत यायची आणि हे गीत लागल्यानंतर दूरच्या पर्यंत असलेली मुलं दौडत दौडत शाळेच्या पटांगणात उभी राहायची आणि सबके लिए खुला है मंदिर ये हमारा तुकडोजींच्या गीतानं प्रार्थना व्हायची. आणि प्रार्थना झाल्यानंतर रांगेत झालेली मुलं आणि वर्गात प्रवेश केलेल्या शिक्षकांचं जेव्हा अध्यापन सुरू व्हायचं तेव्हा भिंतीसुद्धा बोलू लागायच्या. असं एक मंतरलेलं वातावरण सरांच्यामुळे त्या ठिकाणी निर्माण झालं. सरांनी पाहिलं की आपल्याला या ठिकाणी नवनिर्माण करण्याची अनेक साधनं उपलब्ध करावी लागतील. त्यावेळेस कसल्याही प्रकारची टीचिंग एड नव्हते, शिक्षकांचे शब्द हेच टीचिंग एड होतं. सरांनी त्या काळामध्ये भूगोलाची, विज्ञानाची अनेक टीचिंग एड निर्माण झाली. विज्ञानाची प्रयोगशाळा टेबलवर मांडली गेली, ग्रंथालय निर्माण केली, शिक्षकांचं ग्रंथालय, विद्यार्थ्यांचं ग्रंथालय, विज्ञान मंच, अनेक बाहेरचे व्याख्यात्यांना त्या ठिकाणी शाळेमध्ये बोलवून एक विचार मंथन त्यांनी सुरू केलं. भिंती फलक झळकले त्या काळामध्ये. सुविचारांनी शाळा मंतरल्यासारखी वातावरणात निर्माण झाली. रात्रीचे वर्ग होऊ लागले, सर रात्रीच्या वर्गाला उपस्थित राहायचे, अभ्यासिका सुरू व्हायच्या. आणि हे सगळं पाहिल्यानंतर शाळेला सेंटर नव्हतं, आम्ही रेणापूरला परीक्षेसाठी जायचं आणि अशाही वातावरणामध्ये निकालाची परंपरा उच्च ठेवण्यामध्ये सरांचं योगदान फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. हळूहळू शाळा प्रगतीकडे झेप घ्यायला लागली, चांगल्या शिक्षकांच्या भरती होऊ लागल्या. एक एक दोन दोन तुकड्या जिथं होत्या तिथं तीन तीन तुकड्या सरांच्या प्रेरणेतून निर्माण झाल्या. शिक्षकांच्या संख्या वाढल्या, विद्यार्थ्यांच्या संख्या वाढल्या. हे मी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलंय, अनुभवलंय. हे फार मोठं योगदान आहे सरांचं. पालकांचा विश्वास बसला शाळेवर. आणि हळूहळू आम्ही वाटचाल करत असताना 1993चा भूकंप झाला. ज्या ठिकाणी आमची शाळा भरत होती त्या शाळेला तळे गेले. पुढे काय करायचंय? पालकांचे अर्ज येऊ लागले. सरांचं विचारमंथन सुरू झालं की गावाच्या पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेली शाळेची जागा आहे, त्या ठिकाणी आपण शाळा भरूया, मोकळ्या हवेमध्ये जाऊया, निर्भीडपणे आपण अध्यापन करूया. निर्णय झाला. सर पुढे, आम्ही सर्व शिक्षक सरांच्या पाठीमागं. पण पैसा कुठला आणायचा, इमारत कुठली उभा करायची?
प्रेरणा मिळाली. शाळेच्या ग्राउंडवर एक असं मठ होता छोटासा, त्या मठाच्या बाजूनं आम्ही तट्टे, भोरगे, पत्र, दगड असे चोहोबाजूनी लावले. त्या ठिकाणी वर्ग सुरू झाला. इमारत जरी नसली तरी आत्मा मात्र त्या ठिकाणी सगळ्या शिक्षकांच्या रूपाने आणि विद्यार्थ्यांच्या रूपाने जिवंत राहिला. आणि त्या ठिकाणी असलेल्या शाळेचं एक लौकिकामध्ये, जिल्ह्यामध्ये नाव लौकिक होईल या दृष्टीनं प्रयत्न झाले. विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये रोडगे सरांनी जे प्रयत्न केले त्या काळामध्ये राष्ट्रीय पातळीवर 2 वेळा शाळेला प्रतिनिधित्व मिळालं. निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेमध्ये जवळजवळ 10 वर्ष शाळेनं जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं. स्काउट गाईडमध्ये माझ्या रूपानं या ठिकाणी प्रतिनिधित्व झालं. सरांची प्रेरणा होती, पडा पुढे, शाळेला लौकिक मिळवून द्या. आणि जिल्ह्यामध्ये रेणुक विद्यालय म्हटलं की या ठिकाणी जिल्ह्यामध्ये पहिलं स्थान या ग्रामीण भागातल्या शाळेला मिळायचं. यामुळं सरांच्याबद्दल त्यांची कृतज्ञता जी आहे ही या ठिकाणी खरोखर आम्हाला वाखाणण्यासारखी वाटते. आणि त्या ठिकाणी मग निर्णय घेतला आम्ही की आपण शिक्षकांनी एक महिन्याचा पगार द्यायचा, त्यातून 4 खोल्या उभ्या राहिला आणि त्या 4 खोल्याचं रूपांतर हळूहळू ड्रॉच्या रूपामध्ये आम्ही केलं. आणि ड्रॉच्या रूपामध्ये आज 15-16 वर्ग त्या ठिकाणी जे तयार झाले, या वर्ग तयार होण्यामध्ये स्वामी सरांचं फार मोठं योगदान आहे. या प्रसंगी स्वामी सरांचं, बाबा गुरुजींचं नाव उल्लेखनीय आहे. त्यांनी केलेल्या प्रयत्नातून आज एक सुंदर इमारत त्या ठिकाणी उभी राहिली. या इमारतीचा पाया घालण्यासाठी ज्यानं आपलं रक्त त्या ठिकाणी आपलं घाम गाळला ते स्वामी सर, त्यांच्याबद्दल या ठिकाणी ऋण व्यक्त करणं सरांचं हे निश्चितच या ठिकाणी आवश्यक आहे. सरांच्या जीवनाचा विचार जेव्हा आपण करतो तेव्हा सदा सरांच्या हृदयामध्ये आध्यात्मिकतेचं एक वलय दिसून येतं. सरांनी आता सांगितलं अनेकांनी की भ्रमंती केली सरांनी, आणि अशा भ्रमंतीमध्येच माझ्या मिसेसचे आजोबा ज्यांनी अनेक पोवाडे रचले होते, ज्यांनी अनेक कविता लिहिलेल्या होत्या, स्फुट विचार होते, आरत्या होत्या, अडगळीत पडलेलं साहित्य सरांनी प्रकाशित केलं, अनेकांच्या हातामध्ये ते दिलं आणि त्यातली जी आरती होती पंचाचार्याची हे अनेक ठिकाणी गायली जाते. सरांच्या चांगुलपणाबद्दल बोलण्याचं ती वेळेचं बंधन मला निश्चितच पाळावं लागणार आहे. या प्रसंगी सरांना दीर्घायुष्य लाभो, शतकाकडे वाटचाल करो, सरांचं जीवन सुखमय जावो. त्यांच्या अर्धांगिनीचाही मी या ठिकाणी आभार मानतो आणि सरांच्याबद्दलचे मनोगत जे आहे ते थांबवतो. धन्यवाद.
सद्गुरू सारिखा असता पाठी राखा असं आपल्या विद्यार्थ्यांना वाटावं असे ते नेहमीच त्यांच्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी राहिलेले. त्यांचे काही विद्यार्थी त्यांच्याविषयीचं मनोगत व्यक्त करू इच्छितात. मी त्यांना अशी विनंती करते की त्यांनी 2 मिनिटामध्ये आपलं मनोगत कृपया मांडावं. मी आमंत्रित करते डॉक्टर कोंडीराम नागरगोजे यांना, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सेवानिवृत्त प्रशासकीय अधिकारी आहेत ते. मी त्यांचा पूर्वी आपल्याला परिचय करून दिलेला आहे, पुनश्च सांगते. आणि सध्या संयुक्त राष्ट्र संघटनेचे कन्सल्टंट म्हणून ते काम करत आहेत.
सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर विराजी सर, माझे गुरुजी आणि त्यांच्या स्वामी आणि उपस्थित माझे बंधू भगिनी आणि गुरुजन वर्ग, अनेक गुरुजनांना पाहता यावं, माझ्या गुरूंचा सत्कार, अमृत महोत्सवी सत्कार पाहता यावं या भावनेनं आम्ही दुरून इथपर्यंत आलेलो आहोत. आणि खरं म्हणजे गुरुजींची ती शिस्त, गुरुजींनी जे विद्यार्थ्यांची काळजी घेतली, आम्ही दूरच्या गावाहून चालत येणार आहे, 4-5 किलोमीटर चालत यायचं, शाळा अटेंड करायची आणि पुन्हा 4-5 किलोमीटर घरी जायचे, अशा अवस्थेत आम्ही शिकलो. खेड्यामध्ये शाळेच्या सुविधा त्या काळात खूपच कमी होत्या आणि असे माझ्यासारखे असंख्य विद्यार्थी त्या शाळेनं घडवलेले आहेत. म्हणून त्या शाळेबद्दल आणि त्यावेळेसच्या सर्व गुरुजनांबद्दल जे on the dais and off the dais आहेत त्या सर्वांना माझ्या शुभेच्छा देतो आणि गुरुजनांना सर्वांना माझ्या शुभेच्छा देतो. तुमचं आयुष्य आरोग्यदायी, चांगलं सुखा समाधानात जावं अशी मी प्रार्थना करतो परमेश्वराकडं आणि माझे दोन शब्द संपवतो. आवडला असेल सगळ्यांना, धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी विनंती करते प्राध्यापक कालिदास जोशी यांना, त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
मी सेवानिवृत्त प्राध्यापक. प्राध्यापक म्हटल्यानंतर वेळेचं जो भान ठेवतो तो खरा प्राध्यापक. व्यासपीठावर विराजमान झालेले सर्व उपस्थित मान्यवर व्यक्ती, ज्यांचा आज हा गौरव आहे ते आमचे स्वामी गुरुजी, आम्हाला शिकवणारे सर्व गुरुजनवर्ग, माझे सर्व मित्रवर्ग आणि येथे जमलेल्या सर्व व्यक्तींना अभिवादन करून मी 1974चा स्वामी गुरुजीचा विद्यार्थी आहे. बर्दापूरमध्ये आम्ही 1974ला मॅट्रिकला होतो आणि त्यावेळी हे अष्टपैलू व्यक्तिमत्व, मास्तर ते हेडमास्तर अशा प्रकारचे संपूर्णपणे त्यांनी आपल्या भूमिका पार पाडलेल्या आहे. बर्दापूर अशा छोट्या शाळेमध्ये, छोट्या गावामध्ये स्वामी गुरुजींचं पदार्पण झालं. आम्ही खूप लहान होतो, परिस्थितीनं गरीब होतो, पण आमच्या मनाची श्रीमंती आणि या श्रीमंतीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात भर जो घातला ते आमच्या या सर्व गुरुजन वर्गांनी. एकमेकाबद्दल सहानुभूती, आस्था, प्रेम, आपुलकी हे सगळे नाते जोपासण्याचं काम यांनी आम्हाला शिकवलं. या नात्याचा आधार कर्ता व्यक्ती, कर्तव्यपूर्ती किंवा शांतप्रिय असा माणूस म्हणजे स्वामी गुरुजी होय.
शाळेवर, विद्यार्थ्यावर, शाळेवर, प्रशासनावर, शिक्षणावर नितांत प्रेम, शांत व्यक्तिमत्व, कठोर अशा प्रकारचा निर्णय वेळप्रसंगी घेणारा हा व्यक्ती मनाचा प्रेमळपणा होता, पण जबाबदारीमुळे काही वेळेला खंबीरपणा समोर ठेवून असा हा पोलादी पुरुष आम्हाला एक गुरु म्हणून लाभला. आणि विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी, संस्था, नागरिक आणि शासन या सगळ्यांची एक सुसूत्रबद्धपणे एकत्रितपणे अशा प्रकारे गोवणे किंवा गुंफणे याचं काम यांनी केलेलं आहे. आम्हाला गौरव आहे असा हा व्यक्ती आमच्या आयुष्यात आम्हाला वळण देणारा, आमचा पाया खऱ्या अर्थाने भरणारा आम्हाला लाभला. मी आजचं त्यांचं कार्य याच्याबद्दल जास्त काहीच बोलू शकत नाही, पण आम्ही जेव्हा 1974ला 10वीला होतो तेव्हा प्रत्येकाला लहान होता येत नाही. आजही मला लहान होता येत नाही, पण मला माझ्या सगळ्या आठवणी लहानपणी जपता येतात. पण आम्ही नक्कीच लहान यांच्यापुढे आहोत आणि लहानच राहावं अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. याचा आम्हाला खूप अशा प्रकारचा गौरव वाटतो, कारण स्वामी गुरुजींनी आम्हाला लहानातून मोठेपणा कसा स्वीकारावा, कसा जपावा हे मात्र आम्हाला शिकवलेलं आहे. एक शाळेचा कुटुंबकर्ता व्यक्ती सगळ्यांना गोड बोलून, कधीकधी कठोर शब्द वापरून आम्हाला घडवण्याचा यांनी प्रयत्न केला. म्हणून मी सगळ्यात शेवटी आपल्या सगळ्यांतर्फे एकच म्हणतो आणि इथे आपली रजा घेण्याचा प्रयत्न करतो, आणि ती म्हणजे हम नजरों से दूर है, हम नजरों से दूर है, आँखों से नहीं, हम ख्वाबों से दूर है, ख्यालों से नहीं, हम दिल से दूर है, धड़कन से नहीं, हम आपसे दूर है, आपके यादों से नहीं, आपके यादों से नहीं. धन्यवाद. संयोजकांनी आम्हाला 2 मिनिट दिले वेळ, त्याबद्दल त्यांचेही आभार आणि मी इथे आपली रजा घेतो.
धन्यवाद. यानंतर मी विनंती करते श्रीयुत शिवानंद गुळवे यांना, त्यांनी 2 मिनिटात त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाचे सुनियोजित अध्यक्ष, ज्यांच्यामध्ये विचाराचं स्फुल्लिंग पेटतं आणि बाबा आमटेंचं असणारं स्वरूप म्हणजे आदरणीय रोडे सर. आजच्या कार्यक्रमाचे सर्व प्रमुख अतिथी, सर्व ऋषितुल्य आणि देवतुल्य व्यक्ती, ज्यांचा आज अमृततुल्य महोत्सव साजरा होत आहे, असे असणारे आमचे आदरणीय स्वामी सर. माणसं म्हणतात शब्दात काय असतं, पण त्यांचं नाव शांतितीर्थ आणि ते मराठीचे गुरुजी. त्या शब्दाचा विग्रह केला तर शांती अधिक तीर्थ, आणि जे शांतीचं तीर्थ आमच्या नेहमी सोबत होतं असे असणारे शांतितीर्थ स्वामी.
गुरुजी, मी तुम्हाला गुरुजी म्हणून पाहिलं, तुमचे खूप गुण. आज तुमच्या पंचफुलांनी तुमचा अमृत महोत्सव या ठिकाणी साजरा केला. संत शिरोमणी मन्मथ माऊलीच्या पायी यात्रेला जावं, संजीवनी समाधीचं दर्शन घ्यावं, दर्शन घेतल्यानंतर बाहेर यावं, काही पुस्तकं चाळावी आणि पुस्तकामध्ये तुमचं नाव दिसावं, तेव्हा माझं हृदय भरून येतं आणि डोळे पाणावतात की आमच्याजवळ एवढा मोठा व्यक्ती असून आम्हाला कधीही कळलं नाही की शांतितीर्थ स्वामी किती मोठे आहेत. मला नेहमी वाटायचं, मी त्यांचा विद्यार्थी आहे, मी त्यांना खूप जवळून पाहिलं की दर शनिवार रविवारी शबनम अडकवतात, सुट्टी असली की गावोगाव फिरतात आणि काय करतात नेमकं, तर त्यांनी संशोधन केलं आणि म्हणून त्या संशोधनाची दखल त्यांच्या मुलांनी घेतली, समाजानं घेतली, याचा आम्हाला खूप खूप मोठा अभिमान आहे. माणसानं आयुष्यात काय कमवावं तर त्यावेळी त्याची माघारी चर्चा निघेल, त्यावेळी त्याचं नाव निघावं. आज परमेश्वराच्या कृपेनं, आईवडिलांच्या आशीर्वादानं मी तिथं शिक्षक म्हणून आहे, ज्या शाळेमध्ये ते मुख्याध्यापक होते. मी त्यांच्याबरोबर मला त्यांचा काम करण्याचा सहवास लाभला नाही, हे माझं दुर्भाग्य. पण ज्यावेळी आज त्यांच्या नावाची चर्चा दुसरे शिक्षक करतात, आमचे धायगुडे सर त्यांची आठवण करतात, बालकुंदे सर करतात, त्यावेळी सुद्धा मन भरून येतं. कारण आपल्या माणसांना आपलं माणूस म्हणणारा माणूस, आपल्या माणसासाठी आयुष्यभर प्रयत्न करणारा माणूस, आपल्या माणसावर प्रेम करणारा माणूस. आणि म्हणून गुरुजी, तुमचा अमृत महोत्सव तुमच्या पुष्पांनी साजरा केला, तुमचा शतक महोत्सव आम्ही विद्यार्थ्यांनी आणि समाजानं साजरा करावा. कारण तुमच्यावर, तुमच्या समाजावर खूप मोठे ऋण आहेत. मला 2 मिनिटं वेळ थोडा हट्टानं मागून घ्यावा लागला, मी 2च मिनिटात संपवतो आणि शेवटच्या 4 ओळी म्हणतो. संपू दे अंधार सारा, उजळू दे आकाश तारे, गंधाळल्या पहाटेसे येते वाहू दे आनंद वारे, जाग यावी सृष्टीला की होऊ दे माणूस जागा, भ्रष्ट सारे नष्ट व्हावे, स्वच्छ सारे मार्ग व्हावे, मोकळ्या श्वासात येथे जीवसृष्टी जन्म घ्यावी, स्पंदनांचा अर्थ येथे एकमेकांना कळावा आणि गुरुजी तुमच्या रूपाने मानसाचा देव व्हावा, मानसाचा देव व्हावा. धन्यवाद.